भाषण करायला उभा आहे. सर्वप्रथम भारत मातेला वंदन करतो आणि तिरंगा झेंड्याला सलाम करतो. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. भारताचा झेंडा आपल्या देशाची शान आहे. ऑलिम्पिक पाहताना अनेक देशाचे झेंडे बघायला मिळाले, पण आपला तिरंगा झेंडा सर्वात जास्त आवडला, कारण आपले खेळाडू नीरज चोप्रा जेव्हा मेडल जिंकला तेव्हा आपला झेंडा वरती फडकला, ते पाहून सर्वांना खूप आनंद झाला. एकोणीसशे सत्तेचाळीसला हाच तिरंगा झेंडा फडकवण्यासाठी अनेकांना इंग्रजांविरुद्ध लढावे लागले. मला एका छोट्या भगतसिंगाची एक गोष्ट सांगू वाटते. भगतसिंग जेव्हा लहान होते त्या दिवशी ते बाबा बंदूक स्वच्छ करत बसले होते आणि मग भगतसिंग तिथं बस जातो, म्हणतो, बाबा बाबा हे तुम्ही काय करताय? बाबा म्हणतात, या बंदुकीने इंग्रजांना आपल्या देशातून पळवून लावायचे. आणि मग भगतसिंग आणि मग एकदा त्याचे बाबा खड्डे खांदा बसले होते आणि मग भगतसिंग तिथं पास जातो, म्हणतो, बाबा बाबा हे तुम्ही काय करताय? बाबा म्हणतात, हेच ह्याच्यात रोप लावलं की ह्याचं मोठं झाड होऊन त्याला खूप आंबे लागतात. एकटाच भगतसिंग दुसरीकडे पास जातो, म्हणतो आणि मग तो खड्डे खाण्यास सुरुवात करतो. आणि मग आणि मग बाबा म्हणतात, तू कशाची रोप लावणार आहे? भगतसिंग म्हणतो, बंदुकीची. बाबा म्हणतात, बंदुकीची का? भगतसिंग म्हणतो, या बंदुकीचे रोप लावल्याचे मोठे झाड झाला अनेक बंदुकीचे. मग या बंदुकी सर्वांना वाटायच्या आणि इंग्रजांना आपल्या देशातून पळून लावायच्या. भगतसिंगाचं ही लहानपणीचे उत्तर ऐकून बाबांनाही वाटलं भगतसिंग मोठा इंग् इंग्रजांशी लढणार, आणि झालंय तसंच. मोठा होऊन भगतसिंग इन्कलाब जिंदाबाद अशा घोषणा देऊन इंग्रजांविरुद्ध लढला. आताही आताही आपले सैनिक सीमेवर लढत आहेत. तिथं खूप बर्फ पडतो, तरी सुद्धा आपले सैनिक सीमेवर उभे आहे, म्हणून आपण इथे आनंदाने राहू शकतो. सैनिकांसाठी मला ते गाणं म्हणायला वाटतं. ए मेरे वतन के लोगों, जरा आँख में भरो पानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी. भारत माता की, भारत माता की जय हिंद, जय महाराष्ट्र.